या एजन्सीचा वापर केला जातो, पोलीस डिपार्टमेंटचा वापर केला जातो, महसूल डिपार्टमेंटचा वापर केला जातो, जिल्हा परिषदचा वापर केला जातो. आत्ता 10 मिनिटापूर्वी आपले कार्यकर्ते येस ग्रँडवर ते मीडियाचे लोक तिथं राहत होते, तिथं वकील मंडळी होते, आता रूममध्ये राहत होते, त्यांच्याकडे काहीतरी 50 का 60 हजार रुपये सापडले, कोणाकडे असतात ना. लगेच पोलीस यंत्रणेने ते आपले कार्यकर्ते 6 वाजल्यापासून जेलमध्ये आत नेऊन बसवलेत. काय हे डिपार्टमेंटचं कोणी असेल तर त्या PI ला निरोप द्या म्हणा, तुमचा बाप येतोय 10 मिनिटात तिथं. म्हणजे इतका चुकीच्या पद्धतीने वापर केला जातो. एखादा शिक्षक आपल्या बाजूने बोलला का त्याला निलंबित केलं जातं. ह्या.